राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे.
चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक यापूर्वी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा होता. आता राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी सुधारित कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर केला आहे. यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या मतदार यादीनुसार खालीलप्रमाणे सुधारित कार्यक्रम निश्चित करण्यात आले आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचित केलेल्या तारखेस विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता तयार केलेली प्रारूप मतदार यादी हरकती व सूचना मागविण्याकरता प्रसिद्ध करण्याचे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. प्रारूप मतदान यादीवर दाखल हरकती व सूचना दाखल करण्याचा अंतिम दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा असेल. प्रारूप मतदान यादीवरून दाखल हरकतीवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करणे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मतदान केंद्राच्या ठिकाणाची यादी प्रसिद्ध करणे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीख बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस असेल. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महानगरपालिका आयुक्तांना या कार्यक्रमानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत.